Bye bye. नाही नाही, काय नाही. फोन करतो, फोन कर.
हा, हेच आहे. झाले, पेड केलेले आहे. तर फ्रेंड्स, आपण आता जस्ट एक ट्रिप सोडली आपल्या राजयोग कॉलनी वालेकरवाडी येथून एक ट्रिप घेऊन आलो, नाशिक फाट्याला सोडली आणि तुम्ही पाहिलं 166 काहीतरी रुपये आपल्याला ऑनलाईन भेटलेले आहेत. कस्टमरने ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. सकाळ सकाळ डायरेक्ट uber ला पेमेंट करतात. माझं एवढं डोकं हलतं ना. आता हे 166, आता परत जर एखादी ऑनलाईन ट्रिप सापडली तर माझा काहीतरी फायदा होईल. म्हणजे मी 200च्या वरती गेले अमाऊंट मी लगेच काढू शकतो रिटर्न. पण आता जर समजा कॅश ट्रिप भेटत गेल्या मग हे 166 मायनस होत जाणार आपले, तर मग अवघड काम आहे जरा uberचं. पण मित्रांनो, ओला आणि rapidoला ट्रिप पण लवकर लवकर पडत नाही आहेत. म्हणजे एवढं uber एवढं स्वस्त करून ठेवलं, मार्केट एवढं खराब केलं uberने, मग ते ओला आणि rapido कोण बुक करणार आहे मला सांगा. मग हे असं झालंय, सगळं अवघड काम आहे सगळंच. 15 आणि 15.5 रुपये किलोमीटरने पळावं लागतंय uberला. तर मित्रांनो, आपण आता भोसरी MIDC मध्ये आहे आणि ही ट्रिप आपण जस्ट सोडली होती. कासारवाडीच्या जरा पुढून पिकअप केला होता आणि आता भोसरी MIDC सोडलंय. कस्टमरने आपल्याला 100 रुपये दिलेले आहेत, ऑनलाईन पेड केलेले आहेत. आता बघूया आपण इथं YCMच्या ऑपोजिट साईडला जाऊन थांबूया ट्रिप, बघू कुठली पडते ते. पहिले पेड केलेत का? ठीक. तर फ्रेंड्स बघा, मला पहिले कॅश दिसलं होतं, आता हे नवीनच काहीतरी आज बघतोय मी. ते बघा काय मेसेज आहे, ऍपद्वारे आधीच पैसे दिलेले आहेत. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम, आपल्या अगोदरच पैसे जमा आहेत uberकडे, आपण डायरेक्ट आता ते पैसे काढून घेऊ. तर हे कस्टमर आहे ना मित्रांनो, OTP टाकल्यापासनं जी फोनवर चालू होती आतापर्यंत फोनच चालू होता तिचा. डोकं फार बधीर केलं माझं आता.
तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही, आपण आहोत आता बाणेरला आणि हे पहा मेट्रोचे खांब पिलर, इथं आहे कंपन्या. तर मित्रांनो आपण संत तुकाराम मधून आता जस्ट एक ट्रिप कंप्लीट केली, तिकडून आणली होती संत तुकाराम नगर आणि इथे सोडली बाणेरला महाबळेश्वर हॉटेलच्या इथे. तर मित्रांनो पहिलं कॅश दाखवली, आता uber हे पण नाटक केलं करायला लागले, पहिलं कॅश दाखवते आणि नंतर कस्टमर डायरेक्ट पेड करते उबरलाच. 223 रुपये. हाँ वही पीछे.
Received 250 rupees on Google Pay for Business.
Thank you sir. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण आता रेट काढलाय, आपल्याला किती भेटले बघा, 233 रुपये भेटलेले आहेत. आणि त्याला आपण हे डिस्टन्स आहे 14.6 किलोमीटरचं, त्याला भागाकार केला आपण तर 16 रुपये भेटलेले आहे आपल्याला फक्त किलोमीटर वाईज. तर आता 3 ट्रिप मारल्यात आपण उबरला आणि 594 रुपये काहीतरी झालेले आहेत आपले. आणि ओलाला एक ट्रिप मारलेली आहे, ओलाला 100 रुपये म्हणजे असं 594 600 700 रुपये झालेले आहेत आपले. तर आता आपण गॅस भरायला जाणार आहोत. तर मित्रांनो मी तुम्हाला आता आपलं पेमेंट जमा आहे उबरकडं ते कसं काढायचं दाखवतो. तर तुम्हाला हे बघा कमाईमध्ये जायचंय आणि हे खाली बघा शिल्लक 371 रुपये वॉलेटमध्ये. तर तुम्हाला इथं कॅश आउट वर क्लिक करायचंय. कॅश आउट क्लिक केल्यावर इथं दाखवतंय 1 रुपया फी घेणार आहे आज काढायचं म्हणल्यावर लगेचच 1 रुपया फी आहे, म्हणजे आपल्याला 370 रुपये येणार आहेत. हे बघा 370 रुपये is on its way म्हणजे येणार आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे आज 0 कॅश बॅक म्हणजे आता आपण पैसे काढू शकत नाही, एकदाच असं काढू शकतो. पहिले 3दा असायचे, आता एकदाच ठेवले यांनी. तर ठीक आहे, डन करायचं. आता थोड्या वेळात आपल्या अकाउंटला ते पैसे जमा होणार आहेत 370 रुपये. तर फ्रेंड्स आपण आता जस्ट सीएनजी भरलेला आहे आणि 247चा भरलेला आहे सीएनजी. तर मित्रांनो आपल्या गाडीत अजून 50 पर्यंत गॅस आहे, काटा 50 वर आहे आणि काल आपण भरला होता तर आपल्याला ॲव्हरेज आता जवळजवळ 160चा. काय म्हणले? तोंड कुठं?
तर फ्रेंड्स आपण आता ग्रीस भरतोय आपल्या गाडीत. तुम्ही 15 म्हणजे एक महिन्याभरात चांगलं ग्रीस भरून घेत जावा गाडीला आपल्या, तुमच्या तुमच्या गाडीला. तर ग्रीसने काय होतं, बेरिंग्स वगैरे व्यवस्थित राहतील. तर फ्रेंड्स आपण जस्ट ग्रीस भरून झाले आपल्या गाडीत. तर ग्रीस आहे ना मित्रांनो, एका महिन्यात चांगलं ग्रीस भरा तुम्ही एका महिन्याने, तर तुमच्या बेरिंग्स वगैरे आणि गाडी पण व्यवस्थित पळेल, आवाज येणार नाही गाडीतून कुठलाही. तर आता आपण ऑइल टाकून घेऊ. हे पिंपरी मार्केट आहे मित्रांनो, शगुन चौक आहे इथं हा पुढचा. तर इथं कपडे, मोबाईलचे साहित्य सगळं स्वस्त मध्ये भेटतं. भरपूर काय इलेक्ट्रॉनिक्स मार्केट आहे इथं जवळ. तर फ्रेंड्स 12 सव्वा 12 वाजलेले आहेत आणि आपण घरी चाललेलो आहे. आणि आपण आज सकाळी 8 वाजता 7:30 वाजता काहीतरी लॉग इन केलं होतं. तर एवढ्या वेळात मित्रांनो किती वेळ झाला बघा ना, आता 7:30 आणि 12:30 पर्यंत पकडा तुम्ही, कारण आता मी घरी चाललोय. 8:30, 9:30, 10:30, 11:30, 12:30, म्हणजे एकतर 5 ते 6 तासात आपला 1000 रुपये अर्निंग झालेला आहे. 722 रुपये आपण उबरमध्ये केलेले आहेत आणि ओलाला केलेले 264 रुपये आणि 70-80 रुपये असे दोन भाडे मारले होते, एक 40 एक 30 रुपयाचं काहीतरी भाडं मारलं होतं आपण. तर अशा रीतीने आपण 1000 रुपये केलेले आहेत मित्रांनो. आता बघूया 4च्या नंतर काय होतंय ते. तर फ्रेंड्स तुम्ही गाडी व्यवस्थित ठेवा, क्लीन, परमिट
होय होय, हाय हाय, होय होय, बदो बदी बदो बदी बदो बदी.
हा विमल, हे विमल सन्सचं दुकान आहे ना, विमल सन्स तिथं आहे. श्रीराम रोडवरच आहे का? आम्ही इकडं, हा म्हणजे ते चिंचवड साईडने आलोय, चिंचवड साईड. हा बरं बरं ठीक आहे, चालेल, मी 1 मिनिटात आलो. हा
577.
6 बस. स्पाइन रोडला आहे का ब्रिज?
182.
180 केले तरी चालेल. ऑनलाईन करताय का?
नाही नाही, कॅश.
सुट्ट्याचा प्रॉब्लेम आहे हो.
तर कॅश तर बुक केलं तुम्ही.
हा, पण एक मिनिट, एक मिनिट.
200 ते 20 रुपये बघा.
तर फ्रेंड्स, आपण आहोत आता पूर्णानगर चिखली येथे आणि ही ट्रिप आपण डीमार्ट चिंचवड, चिंचवड नाही सॉरी, थेरगावचं जे डीमार्ट होतं तिथून आपण आणलेलं आहे आणि या चौकात सोडलेलं आहे. तर 182 रुपये आपण कॅश घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर फ्रेंड्स, आपण आलो आहोत घरी, 8 वाजलेले आहेत. तर दुपारी आपण 3 वाजता निघालो होतो. या 5 तासात आपण बऱ्यापैकी अर्निंग केलेलं आहे. सकाळसारखं तर नाही केलं, पण बऱ्यापैकी केलं ठीकठाक. तर तुम्हाला माहितीच आहे की मी कॉलेजवर खूप डिपेंड आहे आमचा धंदा आमच्या एरियातला, DY Patil college, PCP college. तर आता यांना ह्या दोन्ही कॉलेजला सुट्ट्या लागलेल्या आहेत, बरीच पोरं आता गावाला गेलेली आहेत. तरीही आपण बऱ्यापैकी ठीकठाक अर्निंग केलेलं आहे दुपारी. तर आपण उबरला केलेले आहेत 1000 रुपये आणि ओलाला 700 काहीतरी केलेलं आहेत. प्रायव्हेट बुकिंग आपल्या 200 रुपयाच्या झालेल्या आहेत. तर आपण CNG किती 281चा काहीतरी स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवला होता सकाळी. तर किती प्रॉफिट होतं आहे मी तुम्हाला दाखवल, स्क्रीनशॉट तुम्ही नक्की बघा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.